नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे. U G C set दोन हजार चोवीससाठीची जे अर्ज आहे तर ते सुरू झालेले आहेत. एकोणचाळीस नंबरची Maharashtra SET for assistant professor दोन हजार चोवीस जे आहे तर त्याचे ॲप्लिकेशन स्टार्ट झालेले आहे. तर एक्झाम जी आहे ती सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. महाराष्ट्र आणि गोवा राज्यासाठी ही भर सेटची एक्झाम घेतली जाते. सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीद्वारे ही एक्झाम कंडक्ट केली जाते. याच्यासाठी अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. बारा जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला अर्ज करता येतं. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करण्यासाठी वेबसाईट देण्यात आलेली आहे. ते संपूर्ण डिटेल जे आहे हे पी डी एफमध्ये देण्यात आलेले आहे. तुम्ही ऑफिशियल वेबसाईट जे आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची, त्याच्यावर जाऊन हे वाचू शकता किंवा आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तुम्ही तिथूनही बघू शकता. त्यानंतर इंडेक्स इंडेक्स दिलेले आहेत, तुम्ही व्यवस्थित वाचायचं आहे. त्याच्यामध्ये कसं कसे प्रोसेस असते ही भरती U G C सेटची, तर त्याच्यामध्ये डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत कुठल्या कुठल्या विषयामध्ये आहे, याच्यासाठी लागणारं तुमचं क्वालिफिकेशन काय आहे संपूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता पी जी झालेल्या उमेदवारांनाच इथं अर्ज करता येतात, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले उमेदवार जे आहेत त्यांनाच अर्ज करता येतं. ऑफलाईन पद्धतीने ही एक्झाम घेतली कंडक्ट केली जाते. पेपर एक आणि पेपर दोन असे दोन पेपर असतात. त्याच्यामध्ये मग तुम्हाला पेपर एक जो असतो तो जी एस असतो आणि पेपर टू जो असतो तुमचा स्पेसिफिक जो सब्जेक्ट्स आहे तुमचा पी जीचा त्याच्यावर असतो. मग पेपर एक जो आहे तर तो पण क्वालिफाईंग असतो आणि पेपर टू जो आहे तर तो तुमचा पासिंग असतो. तर अशा प्रकारचा हा जो U G C NET SET असे एक्झाम असतात ते कंडक्ट करत असते. तर मग ही सेट जी एक्झाम आहे तर ते पुणे विद्यापीठा अंतर्गत कंडक्ट केली जाते. ऑफलाईन एक्झाम असल्यामुळे जे इच्छुक उमेदवार आहेत M S C, M A, M com झालेले उमेदवार जे आहेत पी जी सब्जेक्ट घेऊन तर पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले तर ते सर्वच उमेदवार इथं अर्ज करू शकता. त्यानंतर कुठल्या कुठल्या विषयामध्ये तुम्हाला अर्ज करता येतात ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. मग रिझर्वेशन किती आहे ते देण्यात आलेलं आहे अर्ज करण्यासाठी. त्यानंतर संपूर्ण डिटेलमध्ये याच्यात देण्यात आलेले हे जे पी डी एफ आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिलेलं आहे, तुम्ही तिथून बघू शकता. तसेच हे तुम्ही बघू शकता. मग तुमचं मराठी एन एम ए झालं असेल, हिंदी मरा Hindi N M A, English N M A, मग तुमचं M A M S C झालेलं असेल, सब्जेक्ट जे आहे तर त्याच्यानुसार देण्यात आलेले संपूर्ण सब्जेक्ट जे आहेत ते देण्यात आलेले आहे. तर याच्यामधलं कुठल्याही सब्जेक्ट्समधनं तुमचं जर झालेलं असेल तर तुम्ही U G C सेटसाठी अप्लाय करू शकता. एकूण बत्तीस जे सब्जेक्ट्स आहेत ते देण्यात आलेले आहेत. त्यानंतर हे संपूर्ण बघू शकता. सेंटर ऑफ एक्झाम जे आहे तर ते देण्यात आलेले. रत्नागिरी, परभणी जे आहे ते आहे, मुंबई आहे, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, औरंगाबाद, नांदेड, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि पंजिम म्हणजे गोवा एवढे परीक्षा केंद्र असणार आहे. त्याच्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठीची वेबसाईट जी आहे SET exam dot U N I Pune dot A C dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अप्लि ॲप्लिकेशन करता येणार आहे. तर हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते पण तुम्हाला त्या वेबसाईटवरनं पाहता येणार आहे. परीक्षा शुल्क जे आहे खुल्या प्रवर्गासाठी आठशे आहे. S C, S T, P W, transgender, orphan असाल, O B C, D T A, V J A, N T B, N T C, N T D, social backward class, non creamy layer कॅटेगरीमधून असाल किंवा ओपन कॅटेगरीमधून असाल तर सहाशे पन्नास रुपये परीक्षा शुल्क आहे, नॉन रिफंडेबल असणार आहे. त्यानंतर तुम्हाला हे संपूर्ण डिटेल देण्यात आलेले आहे. परीक्षेच्या सात दिवस आधी तुमचे हॉल तिकीट म्हणजे तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे तर ते उपलब्ध होईल. पेपर फर्स्ट जो आहे तर तो पन्नास प्रश्न शंभर गुणासाठी असतो. पेपर दोन जो असतो तो शंभर प्रश्न दोनशे गुणासाठीही पेपर असतो. पेपरचा कालावधी जो असतो पेपर एकचा एक तास असतो, पेपर दोन दोन तासाचा असतो, असा तीन तासाचा दोन शेड्यूलमध्ये पेपर असतो. त्याच्यामध्ये गॅप वगैरे नसतो, डायरेक्टच पेपर घेतला जातो. पहिला पेपर झाल्याच्यानंतर दुसरा पेपर लगेच सुरू होतो तात्काळ, त्याच्यामुळं तुम्हाला कसल्याही प्रकारचा ब्रेक वगैरे दिला जात नाही. पेपर एक आणि पेपर दोनसाठी A B C D set असतात. मग याच्यासाठी ओ एम आर सीट जी आहे तर ती तुम्हाला तिथं क दिली जाते. एम सी क्यू टाईपचे तुम्हाला क्वेश्चन असणार आहे, तर याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ही जी M C Q type U G C SET आहे तर ही दोन हजार चोवीससाठी लास्ट असणार आहे. दोन हजार पंचवीसपासूनच डिस्क्रिप्टिव्ह, निगेटिव्ह आणि ऑनलाईन असणार आहे. U G C net जी असते त्याच पद्धतीने U G C SET पण कंडक्ट केली जाणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. जे इच्छुक उमेदवार आहेत तर त्यांनी इथं नक्की अर्ज करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करायचे व अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, म्हणजे तुम्हाला नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि क्वालिफाईंग जे सब्जेक्ट्स आहेत तुम्हाला तर ते पण याच्यामध्ये देण्यात आले आहेत, ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. ही होती U G C SET exam दोन हजार चोवीस संदर्भातले आलेल्या ॲप्लिकेशन संदर्भातली माहिती. ही माहिती घेऊन आले होते.